आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. गेल्या काही वर्षापासून खंडित झालेली जिवंत नागाच्या पूजेची परवानगी मिळावी अशी मागणी शिराळकर ग्रामस्थांनी केली आहे. हीच मागणी घेऊन जिवंत नागाच्या पूजेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या बत्तीस शिराळा येथील ग्रामस्थ पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. यासाठी केंद्रीय वनमंत्र्यांकडे शिराळा शहरातील सर्व नागराज मंडळांनी रीतसर मागणी केली असून फक्त पूजेकरता जिवंत नागाची परवानगी मिळावी यासाठी केंद्रीय वनमंत्र्यांकडे अपील करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथे इसवी सन पूर्व 700 वर्षापासून जिवंत नागाची पूजा नागपंचमी निमित्त केली जाते. शिराळा गावची ही गेल्या शेकडो वर्षांपासूनची परंपरा आहे. शेकडो वर्षापासून या गावात नागपंचमी दिवशी जिवंत नागाची पूजा करतात. जिवंत नागाची पूजा करूनच शिराळकर ग्रामस्थ आपली नागपंचमी साजरी करतात. मात्र अलीकडे वन्यप्राणी कायद्याच्या अंतर्गत करण्यात आलेल्या सुधारित कायद्यानुसार जिवंत नागावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे शिराळकर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. गेल्या काही वर्षापासून जिवंत नागावर बंदी असल्याने शिराळकर प्रतिकात्मक नागाची नागपंचमी दिवशी पूजा करत आहेत. किमान नागपंचमी दिवशी पूजा करण्याकरता जिवंत नागाची परवानगी मिळावी यासाठी शिराळकर नागरिकांचा लढा सुरू आहे. सध्या जिवंत नागाच्या पूजेबाबत परवानगी देणारे निवेदन केंद्रीय वनमंत्र्यांकडे प्रलंबित आहे. त्यामुळे वनमंत्र्यांच्या समोर याबाबतची सुनावणी होणार आहे. यासाठी या सुनावणीकडे संपूर्ण शिराळकरांचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे केव्हा यंदा तरी जिवंत नागाची पूजा करण्यास परवानगी मिळेल अशी अपेक्षा शिराळकर ग्रामस्थांना आहे.
सध्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शिराळा विधानसभाचे लोकप्रतिनिधी सन्माननीय सत्यजितजी देशमुख यांनी शिराळ्याच्या नागपंचमीच्या संदर्भात आणि पूजेस परवानगी मिळण्यासंदर्भात त्यांनी आपले लक्षवेधी मांडली. या लक्षवेधीसाठी सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब, अर्जुन खोतकर साहेब, सन्माननीय गोपीचंदजी पडळकर या सन्माननीय लोकप्रतिनिधींनी याला पाठिंबा देऊन ही नागपूजा व्हावी या संदर्भात आपला पाठिंबा व्यक्त करून भावना व्यक्त केल्या. पण या नागपंचमी संदर्भात जर बोलायचं झालं तर इसवी सन 2003 साली काही प्राणीमित्र संघटनेकडून या नागपंचमीमध्ये जे नागपंचमी संदर्भात उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केली आणि या जनहित याचिकेनुसार काही इंटरिम जजमेंट्स आली आणि नागाला पकडणं आणि त्यांना त्याचं वाहतूक करणं, त्याचे खेळ करणं या संदर्भामध्ये त्याच्यावर बॅन आली. विशेषतः ही आमची धार्मिक परंपरा आहे आणि या धार्मिक परंपरा आमची रिलिजियस असणारा आमचा हक्क आहे. पण हे करत असताना या प्राणीमित्रांच्या असणाऱ्या याचिकेमुळे याच्यावर बंधनं आली. यानंतर इसवी सन 2014 पर्यंत वेगवेगळ्या 3-4 याचिका दाखल झाल्या आणि सगळ्याचा परिपाक हा झाला की या नागपंचमीवर कायमचं बंधन आलं. पण 2014 नंतर 2018 साली 17 साली पर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भात केस दाखल झाली होती. एकंदरीत 1972च्या ॲनिमल ॲक्टनुसार याच्यावर बंधनं आली, पण आमचा धार्मिक हक्कही आहे. सन्माननीय लोकप्रतिनिधींनी या संदर्भात प्रश्न मांडलेला आहे. आता हा प्रश्न असणाऱ्या देशाच्या वनमंत्र्यांसमोर या संदर्भातली मिटिंग होणार आहे. ही मिटिंग झाली, देशाचे असणारे सन्माननीय नेते अमितभाई शाह हे या मिटिंगला उपस्थित राहणार आहे. पण या सगळ्या असणाऱ्या मिटिंगचा परिपाक होऊन ही जी नागपंचमी परवानगी मिळाली आणि विशेष आपल्याला नागपंचमी संदर्भात आमचा नेहमीप्रमाणे पूर्ववत जर झाली तर निश्चित या सगळ्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींचे आम्ही अभिनंदन करू, स्वागत करू आणि शिराळकरांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार करू.
सत्यजित भाऊ देशमुखनी आमच्या आमदारांनी आज इथं पावसाळी अधिवेशनमध्ये विषय मांडलेला आहे आणि त्याच्या आधी अमित शहानी आम्हाला शब्द दिलेला आहे की ही आम्ही पंचमी तुमची पहिल्यासारखी चालू करू म्हणून. आज आम्ही सगळेजणी नागाला भाऊ मानतो. 2014 पासून आमचे भाऊ आमच्याकडे यायचे बंद झाले. आम्ही चतुर्थीचा उपास करतो आणि पंचमीचा उपास नागाची पूजा झाल्यानंतर सोडतो आणि आज त्याला भावाच्या नात्यानं आम्ही मानतो, आमचा माहेरचा भाऊ मानतो आणि आमचा हा पाठीराखा आम्हाला पहिल्यासारखा मिळाला पाहिजे. आम्ही कधी त्यांना भीतही नाही, येतात जातात राहतात, त्यांना इजा करत नाही. त्यांना जखमा झाली तर आमची मुलं ठेवून घेतात, त्यांच्या बऱ्या करतात आणि देतात. माझा मुलगा 10 वर्षाचा असताना सुद्धा शेजारी त्यांच्याबरोबर ती नाग पकडायला जायचा, घेऊन यायचा. त्यावेळी सुद्धा त्यांची वजनाची बक्षिसं, नागांच्या वजनाची बक्षिसं, 8 वर्षाचा मुलगा सुद्धा पाठवताना आम्ही भ्याले नाही. का तर माझा भाऊ पाठीराखा आहे त्याचा, त्याला काही करणार नाही एवढी खात्री होती. आणि जवळजवळ गोरक्षनाथांनी महाजनांच्याकडं 2 नाग दिल्यापासून इथं ही नागाची पूजा गेले कित्येक हजार वर्षाच्या पूर्वीपासूनची परंपरा आहे. आणि आपल्या कोल्हापूरच्या अंबाबाईंनी नागमणी जाताना शिराळच्या वाटेवरून जाताना इथं टाकलेला आहे. त्यामुळे इथले नाग त्या काळामध्ये त्यांना जर कुठला त्रास दिला नाही तर काहीही करत नाहीत. आणि पहिल्याप्रमाणे माझे भाऊ माझ्या घरी यावेत आणि ती पूजा करावी, आम्हाला आमच्यातला प्राण गेल्यासारखा वाटतोय. आम्हाला ह्या पंचमीला हे जर वैभव आम्हाला परत मिळालं तर आम्हाला इतका आनंद होईल की आमचं पूर्णपणे आमच्या इच्छा पूर्ण झाल्याचं, आम्हाला खरोखरी परमेश्वर भेटलेल्याचं आम्हाला आनंद होईल. आणि आमच्या भावानी आमच्या घरी यावं, आम्ही माहेरवासनी भाऊ मानतो आम्ही त्यांना आणि त्यांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेतो. पाठचा भाऊ पाठीवर आला असं मला वाटेल आणि एवढं व्हावं एवढीच इच्छा आहे आमची, ते काही नाही. आम्हाला 14 वर्षापासून शिराळा शिराळा वाटेना, 14 ह्याच्यापासून 14 सालापासून आम्हाला आमचं शिराळं वाटेना.
शिराळ्यातला रहिवासी विद्याधर विजयराव कुलकर्णी शिराळ्यातलाच असून आज जो आपल्या नागपंचमीचा प्रश्न इथं आपल्या सर्व माध्यमांच्या ह्याच्यातून उपस्थित आपल्या जे लोकप्रतिनिधी आहेत माननीय सत्यजित देशमुख भाऊ यांनी जो उपस्थित केलेला आहे, त्यामधून त्या आज शिराळकरांना एक अशी खरंच एक अपेक्षा निर्माण झालेली आहे की ह्याच्यामध्ये काहीतरी कोणतर काम करत आहे. कारण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ह्याच्याबद्दल नुसती चर्चा होत होती, तर आजच्या मितीला असं घडलेलं आहे की ह्या भाजप सरकारमध्ये हा प्रश्न कोणी तर तडीला लावायचा प्रयत्न करते असं कुठं तर लोकांच्या निदर्शनात प्रामुख्याने यायला लागलेलं आहे. आणि त्या गोष्टीमध्ये आमचे जे नेते आहेत माननीय आमदार साहेब सत्यजित देशमुख साहेब यांनी खरंच प्रयत्न करत आहेत, जीव तोडून ते प्रयत्न करत आहेत. आणि हा प्रश्न आमच्या सर्व शिराळकरांच्या दृष्टिकोनातून अतिशय जीवाभावाचा आहे की जेणेकरून ह्या नागाला आमच्या इथल्या आया बहिणी आहेत त्या सर्व भाऊ मानतात. याचा अर्थ आम्ही त्याचा 100% त्याला कुठं दगाफटका करत नाही. ही परंपरा आहे, गेली 1200 वर्ष जुनी असलेली ही परंपरा आहे. ह्याच्यामध्ये आमच्या भावना आणि आमचा एक भावनिक बरोबर म्हणजे त्याच्याबरोबर एक आमचं श्रद्धास्थान पण ते आहे. त्यामुळे इथं कुठलाही राजकीय खटाटोप न करता जे काय सर्वांनी एकत्र येऊन हे जे काय प्रयत्न चालू आहे त्याला सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. आणि आमच्या शिराळकरांचा जो मनातला भावनाचा जो श्रद्धेचा जो प्रश्न आहे तो 100% कुठं तर निकालात निघल अशी आम्हाला आता कुठं तर आशा पण निर्माण झालेली आहे आणि मनात एक कुठं तर पालवी फुटलेली आहे. त्या गोष्टीला जरी कुणी आता काय बोलत असलं तरी पण ह्या सरकारमध्ये ब्रेक लागणार नाही अशी मला 100% आशा आणि खात्री वाटते. आणि हा प्रश्न मार्गी लागून शिराळकरांचा जो एक हे आहे म्हणजे बरेच दिवस प्रलंबित 2002 पासून पडलेला जो प्रश्न प्रलंबित आहे तो मार्गी लागल, आमच्या शिराळ्याला गतवैभव प्राप्त होईल आणि त्या वैभवामधून शिराळाचा जो इतिहास आहे तो संपूर्ण जगाच्या समोर कुठंतरी मांडला जाईल आणि त्यामुळे आमच्या शिराळकरांचं एक मनाचं खूप मोठं समाधान मिळेल. त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि आमच्या आमदार साहेबांना पण धन्यवाद देतो. आणि तुम्ही जे इथं आज माझी मुलाखत घेतली त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो.